नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे महान गावामध्ये. आता B S N एलचा टॉवर होणार आहे, तिकडे मी आलो आहे. माझ्यासोबत पप्पा आहेत. आत्ताच थोड्या दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वी टॉवरचं काम चालू झालेलं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवतो, तर चला जाऊयात. तर मित्रांनो, आता मी रोडवरती असो, हे बघा, असून वरती जायचा. हे बघा, पप्पा पण चलतात. पुढे खड्डो खणलेलो आहे त्यांनी जे सी बी लावून. आता दोन दिवसापूर्वी काम झाला. आता थोड्याच दिवसात टॉवर होत. हे बघू शकता, खड्डो किती फुटाचा आहे हो?
आठ फुटाचा, आठ दहा फुटाचा.
आठ दहा फुटाचा आहे हो खड्डो. तर आता मित्रांनो, पप्पांका विचारूया, ह्यो टॉवर किती दिवसांपर्यंत होईल?
अं, हा टॉवर <clears throat> म्हणजे माझ्या मते तर आंगणेवाडीच्या जत्रेच्या अगोदर होण्याचा आहे, भराडीची कृपा. कारण सगळ्या ऑफिशियल लोकांनी भराडीच्या अं, देवीच्या, आंगणेवाडी भराडी देवीच्या यात्रेच्या अगोदर सुरू करण्याचं अं, योजलेलं आहे. अं, तर बघूया आता, अं, यात्रेच्या अगोदर झालं तर सोन्याहून पिवळं. कारण ह्या महान गावामध्ये अक्षरशः आम्ही हैराण झालेलो होतो की इथे रेंज नाही, मोबाईलला पण रेंज येत नाही, पुन्हा नेट चालवायचं म्हणजे ती पण आमची भरपूर गैरसोय गैरसोय होत होती. कोरोनाच्या काळात तर आम्ही चार चार पाच पाच सहा सहा किलोमीटरवरती जाऊन नेटवरती मुलांचा अभ्यास घेत होतो. आणि ह्या टॉवरसाठी जी जागा आहे ते माझेच मावस भाऊ, म्हणजे आदरानं सांगतो तुम्हाला, माझे मावस भाऊ अ, संतोष सुरेश घाडी आणि ह्याच्यामध्ये आयुष घाडी, दीपक घाडी, विष्णू सुरेश घाडी आणि मनीषा सत्यवान घाडी आणि त्यांची फॅमिली ही जागा बक्षीसपत्राने दिलेली आहे मोबाईल टॉवरसाठी. आणि त्यांच्याच बाजूला ही माती वगैरे बघा इकडे दिसते आहे, ही टाकायला माती वगैरे अशी बाजूला करण्यासाठी चंद्रशेखर घाडी म्हणजे माझेच सख्खे भाऊ, दोन नंबर भाऊ आमचे, त्यांनी ही स्वतःचं काजूचं कंपाऊंड बाजूला हटून त्यांनी ही माती वगैरे टाकण्यासाठी स्वतःहून कबूल केलेलं आहे. म्हणजे माती वगैरे टाकण्यासाठी ही जागा दिलेली आहे बघा. आणि एवढं हे सगळे ह्या बाजूला पण आमचे रत्नाकर घाडी, आमचेच चुलत भाऊ दुसरे, त्यांची पण काजू बाग आहे वगैरे. आणि एकदम असं हे बघा तुम्हाला लोकेशनमध्ये दिसत आहे, चारही बाजूला डोंगर आहे आणि हा उंचवटा भाग आहे असा गावाच्या ह्याच्यावर, त्यामुळे तिथे मोबाईल टॉवरचं टॉवर घेण्यात आलेलं आहे. बघूया आता शासकीय यंत्रणा जी काय आहे ती आम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे गेली दीड एक वर्ष तर आम्ही ह्या टॉवर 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 म्हणतच होतो, पण मला आज सांगायचं एक तुमच्यासमोर उभा काय आहे मी तुम्हाला सांगतो टॉवरबद्दल. कारण मीच व्हॉट्सअपवरती मी स्वतः महाडमध्ये मोबाईल B S N L मोबाईलचं टॉवर होणार आहे असे एक मॅसेज सोडलेला. त्यावेळी फक्त दोन व्यक्ती होते आणि सख्खे भाऊ होते, मिलेश सावंत आणि सिद्धेश सावंत, महाडचेच आमचे रहिवासी, मुंबईला असतात. त्यांनी एवढंच मॅसेज सोडलेला, जर मदन काका आणि सुधीर काका म्हणजे सुधीर साळसकर यांनी जर मॅसेज सोडला तर महाडमध्ये टॉवर हे नक्कीच होणार आहे. आज मला एकदम चांगलं वाटतंय आणि आजचा व्हिडिओ आहे ना ह्या त्या दोन सावंत बंधूंसाठी आहे आणि माझ्या गावचे मुंबईवासी वगैरे जे रहिवासी आहेत त्यांच्यासमोर मी बोलतो आहे, ते मानाने बोलतो आहे किंवा मला भरपूर समाधान आहे. आता टॉवर भराडीच्या या अंगणवाडी जत्रेच्या अगोदर जर झालं अतिउत्तम आहे, परंतु मोबाईल टॉवर आमचं होत आहे, आता काळजी सुटली. बरं, एवढं मी तुमच्यासमोर बोललो आहे, बाकीचं ज्याचं यूट्यूब चॅनल आहे माझा मुलगा तो तुम्हाला थोडक्यात सांगेल आणि काहीतरी. नमस्कार.
तर मित्रांनो, आता बघितलंच पप्पांनी तुमका माहिती सांगितल्यानी सगळी. त्या टॉवरसाठी ज्यांनी ज्यांनी जागा दिली आहे त्यांचे आम्ही आभार मानतो. हे बघा, पप्पा पण असत. आणि आमका नेटवर्कचो खूप प्रॉब्लेम व्हायचो, आता बरा. आता आमच्या गावात टॉवर होतलो. टॉवर B S N एलचो हा. बी एस एन आता थोड्याच दिवसात टॉवर झालो की आमका नेटवर्कचो प्रॉब्लेम येवचो नाय.
थोडंसं सांगायचं राहिलं म्हणजे आमचे गाववासी जे मुंबई शहरात किंवा दुसऱ्या ठिकाणी वगैरे राहतात, त्याचप्रमाणे आमची पाहुणी मंडळी वगैरे, मित्रमंडळी वगैरे प्रत्येक सणाला गावी वगैरे येत असतात, तर त्यांना नेहमीचा प्रॉब्लेम असायचा की अरे काय गावी जाऊन उपयोग काय आहे, तिथे ने रेंज येत नाही, मोबाईलचं टॉवर नाही, नेट नाही, म्हणून दोन दिवसासाठी येत होते, पुन्हा जात होते आणि नाराजी व्यक्त करत होते. आणि साहजिकच त्यांची नाराजी मी त्या भराडीजवळ आणि माझ्या गावचे जे देवता आहेत गांगेश्वर, राजवीरचा वाटा, महापुरुष देव, चौराई आई आणि माझी भराडी आई, या सगळ्या देवांना इथूनच नमस्कार करतो. आणि इथे पण आमचं होलिकेचं स्थान आहे. शिगम्या उत्सवामध्ये जे हो होलिका पुरतात वगैरे त्याचं इथे स्थान आहे. त्या सर्वांना नत नतमस्तक होऊन सांगतो त्यांच्यासमोर, त्या देवतांच्या समोर की तुम्ही पाहुणे मंडळी, मित्रमंडळी आणि माझे गाववासी, तुम्ही प्रत्येक सणाला गावात या आणि सुटी जास्त घेऊन या, शिल्लक ठेवा मेमध्ये येण्यासाठी, सगळ्यासाठी या. आणि हे टॉवर होऊ दे, हे जिथे तुम्ही असाल कामधंद्यावरती, नोकरीवरती वगैरे काय सांभाळ करत असाल तिथून तिथून हे टॉवर लवकरा लवकरात लवकर उभं राहावं आणि चालू करावं अशी तुम्ही इच्छा प्रकट करा. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो की तुमची मनोकामना पूर्ण व्हावी आणि होणार असं मी तुम्हाला शब्द देतो.
तर मित्रांनो, ह्यो जर तुमका आजचा टॉवरचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.